नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात R B Marathi corner YouTube channel. कापूस बाजारात मोठी घडामोड झाली असून भारतीय कापूस महामंडळ म्हणजे सी सी आयने कापूस खरेदी पंधरा मार्चपर्यंत सुरू ठेवण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. यंदा कापसाचे दर हमीभावापेक्षा कमी असल्याने शेतकऱ्यांनी सी सी आयकडे मोठ्या प्रमाणात कापूस विक्री केली आहे. आतापर्यंत सत्याऐंशी लाख गाठी कापूस खरेदी झाली असून त्यापैकी एकोणचाळीस लाख गाठी महाराष्ट्रातून खरेदी करण्यात आल्या आहेत. पण आता काही भागात साठवणीच्या अडचणी येत आहेत, त्यामुळे याचा परिणाम कसा होणार, शेतकऱ्यांनी ही माहिती शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पंधरा मार्च नंतर खरेदी थांबण्याची शक्यता आहे. सी सी आयच्या अधिकाऱ्यांच्या मते मोठ्या प्रमाणात कापूस विक्री होत असल्याने काही भागांमध्ये साठवणीची समस्या उद्भवली होती, ज्यामुळे खरेदी काही काळ थांबवण्यात आली. पण आता खरेदी पुन्हा सुरळीत सुरू झाली आहे. मागील हंगामाच्या तुलनेत यंदा मोठ्या प्रमाणावर खरेदी होत आहे. मागील वर्षी फक्त तेहतीस लाख गाठींची खरेदी झाली होती, पण यंदा सत्याऐंशी लाख गाठी पार झाल्या आहेत. महाराष्ट्रातील शेतकरी सर्वाधिक कापूस विकत आहेत. मागील आठवड्यात महाराष्ट्रात दररोज पंचेचाळीस ते पन्नास हजार गाठी कापसाची आवक झाली. गुजरात आणि तेलंगणामध्ये तुलनेने कमी आवक असल्याने तिथे सी सी आयची खरेदी मर्यादित राहिली आहे. सात फेब्रुवारीपर्यंत देशभरात एकशे सत्याऐंशी लाख गाठी कापूस बाजारात आले होते. त्यापैकी शेहेचाळीस टक्के म्हणजेच सत्याऐंशी लाख गाठी सी सी आयने खरेदी केल्या आहेत. सी सी आयच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे की निकषात बसणारा कापूस मिळत राहिल्यास खरेदी पंधरा मार्चपर्यंत सुरू राहील. मात्र कापसाची आवक कमी झाल्यास खरेदी हळूहळू थांबेल. मार्चनंतर शेतकऱ्यांकडून विक्री कमी होण्याची शक्यता असल्याने खरेदीचा वेग मंदावू शकतो. शेतकऱ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. तुमच्या कापसाला हमीभाव मिळावा यासाठी सी सी आय मोठ्या प्रमाणावर खरेदी करत आहे. शेतकऱ्यांनी योग्य निकषांमध्ये बसणारा कापूस लवकरात लवकर विक्रीस आणावा असे आवाहन शेतकऱ्यांनी केले आहे. मित्रांनो, हा निर्णय तुमच्यासाठी किती फायदेशीर वाटतो? तुमच्या कापसाच्या दराविषयी काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा R B मराठी कॉर्नर हा यूट्यूब चॅनल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.